नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे अठ्ठावीस एकोणतीस तीस जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन कमी दाबाचे क्षेत्र हे महाराष्ट्राच्या या भागामध्ये सरकले असून महाराष्ट्रात पावसाचा जोर काही भागात जबरदस्त मुसळधार तर काही भागात अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून काही भागात कमी पावसाचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घेऊया पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसामध्ये अरबी समुद्रातही मोठ्या प्रमाणात बाष्प सक्रिय असून बंगालच्या उपसागरातही बाष्प सक्रिय असून कोकण किनारपट्टी आणि महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये बाष्पयुक्त वारे सक्रिय असून कमी दाबाचे क्षेत्र हे अठ्ठावीस आणि एकोणतीस जुलैच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, नाशिकचा परिसर या भागामध्ये हे वादळ तीव्र सक्रिय असणार आहे. तर ह्याच वादळाच्या परिणामामुळे महाराष्ट्रात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टीचा जोर तर काही भागामध्ये तुफान पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये पावसाचा जोर पुढील तीन दिवसांमध्ये कमी देखील बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे अठ्ठावीस एकोणतीस तीस जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पुढील तीन दिवसात पावसाची शक्यता आहे. केरळ, कर्नाटक, गोवा किनारपट्टीच्या भागात मुसळधार ते अतिवृष्टीचा जोर किनारपट्टीच्या भागात असून आसपासच्या भागामध्ये मध्यम हलका पाऊस राहील. तामिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेशाचा पश्चिमी परिसर ठिकठिकाणी मध्यम हलका पाऊस पुढील तीन दिवसात राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, हैदराबाद, जगदलपूर, भुवनेश्वर, कांतामल इकडे जोरदार पावसाचा अंदाज असून रायपूर, कोरबा, रामगुंडम या भागात अतिवृष्टीसारखा पाऊस जबरदस्त बघायला मिळणार आहे. जसे कापसी आणि कांकेरच्या भागामध्ये अतिवृष्टीचा जोर पुढील तीन दिवसात राहील. कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. तसे महाराष्ट्रातील दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागात मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. तसे विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा काही परिसर या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीसारखा जोर देखील बघायला मिळणार आहे.
तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, अलोना, बेडशी, कानकुंबी या भागात तुफान अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. गोवा राज्याचा दक्षिणी परिसर मपासा, बिचोलिम, वालपोई, तिक्सा, अलगोटे, कास्टोरॉक, पणजी, वास्को the Gama या भागात जबरदस्त अतिवृष्टीचा जोर पुढील तीन दिवसात राहील. मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी, काणकोण या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गोंजी, रामणघागरा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बिदी आणि बेळगावला मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली, कासल, पोईप या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. किनारपट्टीकडे महापण, कुडल, मालवण इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरमा, मुलगुण या भागातही जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. लांजा, बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माखनसर या भागातही बहुतांश ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरूड, परळा, संगरूळ मुसळधार पावसाची शक्यता जबरदस्त राहील. दक्षिण भागामध्ये आजरा आणि आसपासच्या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. नेसारी, आटदाला, कुरणवाडी, मालजाटी, चिकोडी मध्यम स्वरूपात राहील. कापसी, निपाणी, मुरगुड, जैनवाडी, सल्लगा, कागल, कोल्हापूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. ज्योतिबील, किनी, कोडाली, आष्टा या भागातही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर सांगली जिल्ह्याकडे पावसाचा जोर पुढील तीन दिवसात कमी राहील. सांगली, मालगाव, मंगसुळी, जळकाटी, किरंगी, रायबाग, हिडकल या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. धागलपूर, बिल्लर, जत, कानामडीलाही बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. सांगली, तासगावलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. उमराज, फुसवली, औंध, मायणी, वडूज, निंदाल, दहिवडी, मोलदिक्सल, अद्राकी, नांदल, फलटण, खंडाळा या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, अरळ, अरवाडे, लोटे, चिपळूण, असोटपोट, चाकदेवलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. हेडवी, गुहागर, मारगाव, तांबे, दहागाव, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंदनगलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मेढा, वाई, रावडी, महाबळेश्वर, घोगरे, महाडवर्धन, गोरेगावलाई बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तसेच पुणे जिल्ह्याकडे पश्चिम भागात ब्याले, सोनापूर, लवासा, जिटे, आंबे, कळवण, नागोठाणा तसेच मुरुड, जिंजरा, टाला, इंदापूरलाई तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज मध, जुन्नर, ओतूर, आले आणि टाकळीढोकेश्वर मध्यम जोरदार स्वरूपात राहील. वाडा मंचरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. खेड, शिंदे, चाकण, पाबल, मलठण, भांबर्डे, मठ, शिक्रापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. पुनावले, आळंदी, पुणे, लोणी, कालभोर, दायरी, खेटवल्ले, सासवड, जेजुरीलाही बहुतांश ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, दौंड इकडे मध्यम स्वरूपात राहील.
तर सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा बारामती, लुसुंबे हलका राहील. खोंडेल, सेन्सेस, भिगवण, केटोर, पिकंडोड, वांगी, केरन, कुरवाडी, बेमले, टेंभुर्णी मध्यम हलका राहील. तसेच करकंब, शेतपल, अंगार, पंढरपूर, बेलापूर, भालवानी, मौद बुद्रुक, आटपाडी, चिंकी, सांगोळे या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. कुरुळ, बिलाटी, मंगरुळी, जामगावलाही हलका राहील. सोलापूर, मुष्टी, नलदुर्ग, होर्टी, वटकरी, अलूर, तुगाव, उच्चनम, घोटाला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव तसेच पारेगाव सुद्रुक, पडेगाव दोन या भागात मध्यम स्वरूपात राहील. जामखेड, काडा, आष्टीलाही बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. मिरजगावलाही मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, खंडाळा, पारनेर, सुपे, टाकळी ढोकेश्वर, आले आणि आळकुटी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, भगूर, पाथर्डी तसेच माका, गोडेगाव, वांबोरी आणि धनगरवाडी मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाज घारगाव, मांडवे, वरवंडी, अश्वी, लोणी, संगमनेर या भागात राहील. बनास, नेवासा, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालुकाबन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाजा पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तसेच रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतले मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कसमत, शिंदे, कर्जत, कुसर, पेटणारेलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागातील मुंबई, नवी मुंबई, पनवेललाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बदलापूर, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, ओमवाडी जोरदार पावसाचा अंदाज राहील. खडवली, शहापूर, उंबरपाडा, पिलवी, वसई विरार, सफाले, गोडमाल जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर, मान्नूर, बोईसर, वाणेगाव, कासक रोडलाही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे पावसाचा जोर जबरदस्त राहील. खोडाला, इगतपुरी, आंबेवाडी, सम्राटगुंडा, खर्डी, खोटाले, शेनवा तसेच मध, जुन्नर, ओतूर, शिवाली, वैशाखरे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. अकोला, संगमनेर, आश्वी, लोणी, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावले बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदूर शिंगोटे, निमगाव सिन्नर तसेच पांढुर्ली, नाशिक, देवळी, नागपूर, निफाड, लासलगाव, पाटोदा तुफान पावसाचा अंदाज राहील. लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, येवला, बारम, तालवट, नांदगाव, मनमाडला जोरदार पावसाचा अंदाज आहे. वणी, डोडांबे, चांदवड, ओझर, कळवण, देवळा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. सौदाणे, मालेगाव, नांद्राणे, मालेगाव, अंजंग, निमशेवडी, सटाणा, औटी, ताराबादलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून चिंचवे, अंचाले, कुसुंबे, चिंचवड, चिंचखेड, साक्री, ब्याड, पिंपळनेर, चोरवड, नवापूर, अंमली, कोकसाने अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. टिटाणे, देवी दुसाने, अंचाले, दोंडाईचा या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. बोरचाक, धनोरा, अक्कलकुवा, तलोडा, शहादा जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये चिचोड, खेटिया, शहादा, बरोळा, भलाने, वडबिके, सांगवी, सुले मुसळधार पावसाचा अंदाज राहील. दोंडाईचा, चिमठाणे, नांद्राणे इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील.
आणि जळगाव जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये भालवाडी, बाजीपूर, चोपडा, अवाड, काडोरे, हिरापुरा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. धुळे जिल्ह्याकडे कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरबी, बोकरूड तुफान पावसाचा अंदाज राहील. अंमळनेर, धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, पाली स्टेशनलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. जामनेर, भोवड, बडगाव, पचरा, पाऊरलाई बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात निंबे, चाळीसगाव, साईगवन, अंबाला, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्रीलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. तालवड, ममदापूर, वैजापूर, गंगापूरलाई जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. अलगुपा, देवगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरी, लिंबे, जळगाव, बिडकीन, गंगापूरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाकेपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर, बालम टाकलेले जोरदार पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगरूळ, रामचक्र, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूर, पाचूर, जालना, बदनापूरला तुफान पावसाचा अंदाज राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, दाभाडी, हंसाबाद, सिल्लोड, भोकरदन या बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा जोर पुढील तीन दिवसामध्ये जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. बीड जिल्ह्याकडे बीड, गेवराई, उमापूरलाही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. माजलगाव, सोनपेठ, सिरसल, वडवणीलाही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. बीड, करकंब तसेच यलम, चौसला, पाटोदा मध्यम स्वरूपात राहील. धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणीसावंगी, अहमदपूरलाही बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये कळंबमासा, तारखेटबूम या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. एटशी पेठ, कामेगाव, बेंबली तसेच तुळजापूर, बेरबंग, पाणेगाव, बार्शी या भागातही मध्यम हलका पाऊस राहील. नळदुर्ग, होर्टी, वडोला, तांदवाडी, अलूर, तुगाव, उज्जैन घोटाला मध्यम हलका राहील. लातूर जिल्ह्याकडे भाटंजी, किल्लानी, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, हिलखेडा या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. खिंतोट, औसा, भाडा, कोंड, मुरुड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा मध्यम स्वरूपात राहील. लातूर रोड, वडवजूक, उदगीर, मोरकी, हाणेगाव, जकाल इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. देगलूर, रुद्रलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, मुखेड, कंधार, लोहा, बुजुर्ग जोरदार पावसाचा अंदाज राहील. गंगाखेड, पालमलाई जोरदार स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, सेलू, मठ्ठा, परतूर, आष्टीलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे पूर्णा, बसमत, नांदेड वाघाला, मुखेड, पेटोंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद जोरदार पावसाचा अंदाज राहील. भोकर, तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचंदीलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्यात औंध, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, महागाव, अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तर वाशिम जिल्ह्यात अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. वाशिम, रिथाड, मलेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जना, खेडा या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगाव या भागातील अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. घाटबोरी, कुदनापूरला तुफान पावसाचा अंदाज राहील. चिखली, खेलवड, बुलढाणा, गिरडा, मोटाला, पिंपरीगावली तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. दसराखेड, अडल बुद्रुक, मलकापूर, दिघी, नांदरून इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये अकोट, हिरवाखेड, अलेवाडी, जळगाव जामोद, पलसी, मासराखेड, अंद्रुणा, पातुर्डा तुफान पावसाचा अंदाज राहील.
अतिवृष्टीची शक्यताही अकोला, बोरगाव मंजू, आळंदा, गोरेगाव, बाळापूर, खामगाव, शेवगाव या भागात राहील. आणि अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. अंजनगाव, सोजी, अचलपूर, आसेगाव, चांदूर बाजार, चिखलदरा, रिसाल, धारणीला अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. मोझारी, तळेगाव, आष्टी, कर्जना, दुर्गवाडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा तुफान पावसाचा अंदाज हा अमरावती जिल्ह्याच्या या भागात राहील. चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, फुलेगाव, बाबुलगाव, नांदगाव, खंडेश्वर अतिवृष्टीचा जोर राहील. वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आर्वी, वडोणा, लाडगड तुफान पावसाचा अंदाज आहे. बोरीकोकटे, जामणी, वर्धा, तुळजापूर, बारबडी तसेच देवळी, कोल्हापूर, हिंगणघाट, वडनेर, वाडकी, पुणे, समुद्रपूर या भागातही जबरदस्त अतिवृष्टीचा जोर पुढील तीन दिवसात राहील. यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळ, नेर, लाटके, धारवा इकडे अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. रुई, जवई, अर्नी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा तुफान पावसाचा अंदाज आहे. घाटंजी, करंजी, मोहडा, पांढरकवडा, पेंढारी, पटणबुरी, निमगुडा, अलिदाबाद या भागातही तुफान पावसाचा अंदाज राहील. वणी कार्यालयात जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये सोनापूर, शिरपूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. बदलापूर, कजवाली, चंद्रपूर, गोगस रोड आणि भाटाडी, भद्रावतीला जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. मोरली, कुटवाडा, चरगबकी, चिमूरला अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे वलनी, सिंदेवाही, राजोळी, मोलसावली, चामोर्शी, घोट इकडे अतिवृष्टीचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. आष्टी, मलचिरा, एटापल्ली, भामरागड, पासीवाडा, सुंदरा या भागातील अतिवृष्टीसारखा पाऊस पुढील तीन दिवसात राहील. गिरवाडा, पाराकोट, कापसीला ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज आहे. धनोरा, मुरुमगाव, नाटी चौक, चिरमुरा, गडचिरोली, तुलमाल, अरमोरी, कुरखेडा, बालीटोला ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. दिगोरी, देसिंगला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कुरखेडा, बालीटोला तसेच कोलेगाव, चिंचघर मार्गाचा तुफान पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्याचा दक्षिण भाग लखनी, साकोली, संग्रणी, आडाईल, गोतंगाव, उमरेड, पावणी, भिवापूरला तुफान पावसाचा अंदाज राहील. भंडारा, वर्धी, धर्मपुरी, असोली, कंधारी, मंगरुळी, अकोला इकडे अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिडा, गोबरावी, निपाणी, डोंगरी अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. सांगझरी, रांजेगाव तसेच गोरेगाव, आमगाव, साखरटोळा, लांजी, देवरीला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, पाचगाव, धामणा, बुटीबोरी मुसळधार स्वरूपात जबरदस्त राहील. डोरली, कमळेश्वर, कुडाली, काटोल, उमरी, सावनेर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वाघोली, बार्शी, धर्मपुरी, असोली, कंधारी, कामठी, वनेरा, घोटी, बडेगाव, बिचवा या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.